नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. या माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी आजपर्यंत असंख्य कविता, वात्रटिका, चारोळ्या, चित्रकाव्य, गझल असे अनेक प्रकार सादर तर केलेच, परंतु याच्यामध्ये विषयाचं वैविध्य आपल्याला जाणवलं असेल. प्रत्येक वेळी नवीन विषयावर आणि चालू घडामोडीवर मी लिहिण्याचा प्रयत्न करत असतो आणि तसंच आजसुद्धा मी तुम्हाला ऐकविणार आहे. काल महाराष्ट्र केसरीचा निकाल लागला. महाराष्ट्र केसरी जे पद असतं सन्मानाचं, जो बहुमान असतो तो मिळाला. आता तो कोणाला मिळाला, कसा मिळाला याच्याबद्दल वादळ निर्माण झालं. जे सत्य आहे ते कालांतरानं समोर येईलच आणि न्याय हा निश्चितच सत्याच्या पाठीमागे उभा असतो असा माझा ठाम विश्वास आहे. परंतु हे जे वादळ उठलेलं आहे हे वादळ विनाकारण उठत नाही. याच्यात काहीतरी कुठंतरी पाणी मुरलेलं असतं आणि म्हणून त्याच्यावर मला लिहावं वाटलं की अन्याय कोणावरचाही असो, परंतु तो अन्यायच असतो आणि अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी असतो. म्हणून त्यानं सहन करायलाच नाही पाहिजे, त्याला वाचा फुटलीच पाहिजे. कारण प्रत्येक प्रत्येकाचं स्वप्न, प्रत्येक पहिलवानाचं स्वप्न महाराष्ट्र केसरी बनावं असंच असतं आणि त्याच्यासाठी त्यानं मेहनत घेतलेली असते. मग एखाद्या सामन्याचा निकाल देताना तो निकाल सर्वमान्य असला पाहिजे याची काळजी पंचानं घेतलीच पाहिजे. बरोबर आहे की नाही? कारण तुम्ही एखादा निर्णय दिला तर त्याच्यावर लोकांनी बोट ठेवण्याचं कारणच नाही. लोकांना तो पटायलाच पाहिजे आणि प्रतिस्पर्ध्यालाही पटायलाच पाहिजे की ज्याचा पराजय झालाय त्यालाही तो पटलाच पाहिजे की नाही गड्या, आपलं चुकलं, आपण पुढच्या वेळेस नक्की चांगली तयारी करू, असा तुमचा निकाल असावा. त्याला पंच म्हणतात. हल्ली प्रत्येक क्षेत्रात संशय निर्माण झाला आहे आणि मग ज्याच्याकडे निर्णय देण्याचं काम असेल तोच जर असा वागू लागला, आता ते वागलेत का नाही हे अजून सिद्ध व्हायचंय, पण तेच जर वागू लागले असे तर मग त्याला काय कुणी कुणी दाद मागावी आणि कुणाकडे मागावी. आणि म्हणून मी याच्यावर आधारित हे लिहिलेलं आहे. ऐकूया, पंचांची मस्ती वादात आली कुस्ती. आज तरी त्याचा निर्णय जरी झालेला नसला तरी कुस्तीच्या निर्णयाबद्दल वाद मात्र निर्माण झाला आहे आणि म्हणून मी त्याच्यावर लिहिले. खरं खोटं नक्कीच कालाच्या ओघात आपल्याला कळणार आहे. ऐकूया. महाराष्ट्र केसरीच्या आखाड्यातली कुस्ती वादात आली जणू. महाराष्ट्र केसरीच्या आखाड्यातली कुस्ती वादात आली जणू आणि निर्णय देणाऱ्या पंचाची मीडियावर मस्ती चर्चेत आली जणू.
जिथं ओलं जळतंय तिथंच कुणाचं वाळलेलं जळना झालंय. बघा, जिथं ओलं जळतंय तिथं कुणाचं वाळलेलं जळेना झालंय आणि सगळ्याच क्षेत्रात खऱ्यांनी कुणावर विश्वास ठेवावा हे कळेना झालंय. तुमच्या सत्य वागण्याची बात सगळ्या समाजात जावी लागते. तुमच्या सत्य वागण्याची बात सगळ्या समाजात जावी लागते आणि खोटं वागली की सगळ्यासमोर पंचांनाही लात खावी लागते. आधुनिक तंत्रज्ञान असतानाही अशा पंचावर विश्वास बसतो काय? आधुनिक तंत्रज्ञान असताना सुद्धा अशा पंचावर विश्वास बसतो काय? आणि क्रिकेट सारखाच कुस्तीच्या खेळात थर्ड अंपायर नसतो काय? मला तर त्याची कल्पना नाही, पण उगीच आपली शंका. असं होत असेल तर यापुढे पंचांनी नुसता बाजार भरवायला हवा. असं जर होत असेल तर यापुढे पंचांनी नुसता बाजार भरवायला हवा आणि कुस्तीचं प्रदर्शन न ठेवता जवळचाच एखादा महाराष्ट्र केसरी ठरवायला हवा. बरोबर की नाही? मग कुस्ती खेळायचीच कशाला हो, सामना रंगवायचाच कशाला? जर असं करायचंच असेल आणि केलंच असेल तर मग कुस्ती करायची गरज नाही, हे प्रदर्शन करायची गरज नाही. तुमचा जवळचा जो आहे तो करून टाका घोषित. बरोबर आहे की नाही? नाही, शंका घ्यायला जागा आहे. आता चौकशीमध्ये खरं खोटं नक्कीच कळेल, परंतु तोपर्यंत मात्र हे लिहिणं हे समयोचित आहे असं मला वाटतं. आणि म्हणून जर आवडलं तर याच्यावर नक्कीच कमेंट करा, याला लाईक करा, शेअर करा आणि होय, माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुनश्च एकदा सर्वांचे धन्यवाद.